नमस्कार मित्रांनो, नाव माझं नंदू, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या nandu More farmer या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण आज आपल्या ओढ्यावरती जाणार आहे शेतामध्ये एका वेगळ्या लोकेशनवरती आणि मस्त राव तिथं निसर्गरम्य वातावरण आहे, कडेनी झाडे आहेत आणि इकडून खुळू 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 पाणी वाहतंय बरं का. मस्त राव ओढ्याला पाणी आलेलं आहे, पूर्ण तांबडं पाणी ओढ्यातनं वाहतंय बरं का राव, फास्ट एकदम. तर जास्त पण पाऊस पडला नाही, जास्त पाऊस पडल्यानंतर ह्या ओढ्याच्या पलीकडे किंवा ओढ्याच्या पात्रावरती आपल्याला येता पण येणार नाही. असं राव मस्त मस्त प्रकारे पाणी वाहतंय, विहिरीला पण पाणी आलेलं आहे आणि तिकडे ते आपल्या शेतातला बंधारा आहे बरं का, बंधारा भरून खाली पाणी उलटत आहे. आणि खरं सांगायला गेलं तर पावसाने जी काय केलंय ते चांगलंच केलेलं राव. विहिरीत पाणी आलं मस्त मस्त, जिथं तिथं जनावराला डोंगरावरती पाणी आलं चरण्यासाठी पिण्यासाठी आणि मस्त राव माणसाला पण पाण्याचा विषय मिटलेला आहे बरं का. आता आपण ह्याच्या पुढे हक्काची उत्पन्न घेऊ शकता राव, मका कांदा लागवड करू शकता मस्त मस्त एकदम. तर ही बंधारा जे आहे का ना आपल्या शेतावरती आहे आणि पाणी मस्त राव वाहतंय झुळू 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 झुळू, कारण हे पहिल्या पावसाचं पाणी आहे बरं का. आणि लवकरच वड्याला पाणी आलेलं आहे कारण पाऊस पण चांगलाच पडलेला आहे. तर डोंगरावाचं आणि शेतावाचं पाणी पूर्ण ह्या वड्याला काढून दिलेलं आहे, म्हणून लवकर पाणी गोळा होतं इथं आणि येतंय बरं का. तर ह्या ह्या वड्याच्या पलीकड आणि इकडून दोन्ही पात्रावरती आपली जमीन आहे बरं का आणि जमिनीच्या मधल्या साईडनं आपल्या वडा गेलेला आहे. मस्त राव एकदम निसर्गरम्य वातावरण आहे. आपण दुपारच्या पारी वड्यावरती आलेला आहो. मी थोडं बंधाऱ्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतो राव मस्तपैकी. तर हे बघा गवता काडीची वसनं सुद्धा पाण्याच्या सहाय्याने लोटून आलेले आहेत आणि इथं पडलेले आहेत. तिकडं बंधाऱ्यावरून पाणी मस्त वाहतंय. अजून जर थोडा जास्त पाऊस पडला तर ह्या वड्याला भरपूर पाणी येणार आहे, बघण्यासारखं बरं का. धप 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 सारखं इथं वाजालेलं असतंय. तर ह्या अशा प्रकारचे आपली मस्त मस्त राव पूर्ण टोटल शेतीवरती आधारित व्हिडिओ असतात मित्रांनो. आणि तुम्ही जर एकदा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सुद्धा एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा मित्रांनो. तर इकडं बघा ना राव मस्त मस्त पाणी कसं या लागलंय. आणि मी ती नेक्स्ट टाइमला खेकडेचा जी व्हिडिओ बनवला होता का नाही ह्या ओढ्यावरतीच बनवला होता बरं का. आणि आता तर इथं मासं खेकडं कासवं जी नाही ती ह्या ओढ्यावरती येते बरं का राव, मस्त मस्त एकदम. आणि आता मी ह्या पाण्यातनं ओढ्याच्या पलीकडे जाऊन दाखवतो बरं का तुम्हाला. जास्त काय पाणी नाही बरं का, जास्त ओढत पण नाही, पण आता इथून पुढे जर मोठा पाऊस पडला तर पाणी हमखास वाहील राव. बघा ना कसं मस्त झुळू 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 पाणी चालू आहे. आणि ही वडा आपल्या मेन म्हणलं तर शेतातूनच वाहतोय बरं का. आणि इथं बंधारा असल्यामुळं आपल्या विहिरीला पण भरपूर पाणी आहे बरं का. ह्या बंधाऱ्याचा पाझर आपल्या विहिरीकडे तिकडे जातंय बरं का. मस्त मस्त राव पाऊस तर पडलेला आहे मित्रांनो, तुम्ही पण खुशी असाल आणि खुश असायलाच पाहिजे बरं का. तर ह्या ओढ्याच्या आपण पलीकडल्या साईडला आलेलो बरं का, इकडं पण आपली शेती आहे, दाखवण्याचा प्रयत्न करतो राव. हो का, ही सोयाबीन पेरलेलं होतं, हिथं पण मस्त उगवलेलं आहे. ही सोयाबीन पेरूनच आपण पंढरपूरला गेलो होतो तिकडं बरं का. आणि सोयाबीन पण मस्त उगवलेलं आहे. आता जर जरा पाऊस एक चार पाच दिवस कमी झाला तर मस्त मस्त राव पिकं वापतील बरं का, आणि पिवळं पडणार नाही ती. मस्त मस्त एकदम पिकाला सुद्धा ग्रोथ वाढेल. तर अजून आपण एकदा पाण्याकडे आलेला राहू. ह्या पाण्यापासून आपल्याला लांब जाऊच वाटत नाही, बार बार ह्या पाण्यामध्ये उभा राहावं वाटतंय, म्हणून मी ह्या पाण्यापाशी आलेलो आहो. पण मला काळजी पण घ्यावं लागणार आहे. देवा गणपती बाप्पा, मोबाईल जर पाण्यात पडला तर किती अवघड होईल आपलं, पण मी पडू देणार नाही बरं का. चला मित्रांनो, असेच रोज नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी एकदा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा. चला तर आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.